नमस्कार मित्रांनो, कश काय, मजेत ना? तर आज तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये आमचे मोठे बाबा दिसत आहेत आणि शिक्षक आहेत, त्याचं रिटायरमेंट झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारचं असं वऱ्हाडी भाषेत आणि साहित्यिक कविता करतात. तर सर्वांना एक वेळेस तुमची ओळख करून द्या आणि चॅनलचं नाव सांगून.
मी ज्ञानेश्वर उत्तमराव वऱ्हाडे, गायत्रीनगर, बुलढाणा. माझ्या कवितेचं नाव आहे सोयरीक नाही झाली. ही वऱ्हाडी कविता आहे. तर ही कविता जर तुम्हाला आवडली तर प्रतिक्रिया द्या. वयाची तिशी उलटून गेली, वयाची तिशी उलटून गेली न अजूनही भाऊ माई सोयरीक नाही झाली. वयाची तिशी उलटून गेली न अजूनही भाऊ माई सोयरीक नाही झाली. सोयरीकसाठी बाप मा गावगाव फिरला, सोयरीकसाठी बाप मा गावगाव फिरला न पोरगी द्यायले सोयरा कोणीच नाही धुरला. विचार केला मनात, काय पाप म्या केलं, विचार केला मनात, काय पाप म्या केलं न अजूनही मायावाला लग्न नाही झालं. मनातली इच्छा मनातच मुरली, मनातली इच्छा मनातच मुरली न अजूनही भाऊ माई सोयरीक नाही झाली. वयाची तिशी उलटून गेली. शेजारच्या काकूले दोन दोन सुना, शेजारच्या काकूले दोन दोन सुना, न माय म्हणे माई म्या काय केला गुन्हा. मरी माय म्हसोबाले नवस तिनं केला, मरी माय म्हसोबाले नवस तिनं केला.